ACTIVE COOKINGमध्ये परत एकदा आपले स्वागत. आज आपण करूया वाळकाचे खमंग थालीपीठ. वाळू कशाला म्हणतात? हा वाळकाचा प्रकार असतो. काकडी वेगळी असते, वाळू वेगळं असतं आणि वाळूक ह्या संक्रांतीच्याच महिन्यात जास्त येतं, उन्हाळ्याच्या सुरुवातीला, कारण हे एक फळ असं आहे की आपल्या शरीराला जास्त पाणी देतं. तर आपण ह्या वाळकाला आपण अगोदर फोडी करून की बिया काढून खिसून घेऊया. आता आपण पाहू शकता बी काढून आपण वाळूक खिसून घेतलेला आहे. वरचे छिलके आपोआप निघून जातात, मधल्या बिया आपण काढून ठेवतो. तशी बियाची पण रेसिपी आपल्याला छान करता येते. मी याच्या अगोदर तुम्हाला करून माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. बियाचे वडे आहेत आणि बिया अशाही खुसखुशीत लागतात, म्हणून बिया आपण नेहमीच काढून ठेवतो. आता हे जर मी छान वाळूक खिसून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण एक ताट घेऊया. एक मोजमाप लागतं म्हणून ते करायचं आपल्याला, नाही तर आपण एरवी ज्वारीचं पीठ घेतलं, कडपीठ घेतलं तर काहीच होत नाही. एक नवीन मुलींना असं छान मो-, मोजमाप असलं की ते छान पटापट करतात. तीन वाट्या आपण ज्वारीचं पीठ घेऊया. ज्वारी शरीराला चांगलीच असते आपल्याला आणि नाश्ताही छान बनतो आपल्या ज्वारीच्या पिठाची. आपण हे तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाटी ज्वारीचं पीठ. त्यानंतर तीन वाटीला एक माप असावं म्हणून तुम्हाला मी शिकवते. अर्ध्या वाटीच्या वरी आपण चणा डाळीचं पीठ म्हणजे कडीपीठ टाकायला लागलो. नंतर हे कडीपीठ टाकून घेऊया. यामध्ये आता आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या छिलून बारीक वाटून घेतलेल्या आहेत आपण, ते घालून घेऊया. थोडीशी हळद, आपल्याला चवीला लागेल एवढं तिखट, जास्त हवं असेल तर जास्त, अंदाजे तीन वाट्याला मी दोन चमचे घालते. जिरा आणि धना पावडर, कोथिंबीर बारीक चिरून धुवून घेतलेली. नंतर आपण चवीसाठी मीठ घालूया. थोडासा एक अर्धा चमचा ओवा घालूया. ओवा असा हातावर चोळून टाकायचा. तीळ घालूया. ओव्यानं खमंग लागते, तिळाने छान लागते. आता हे आपण सगळं मिक्स टाकलेलं आहे ना, त्याला अगोदर आपण चांगलं छान हलवून घेऊया. त्याला छान असे मिक्स करून घ्यायचं अगोदर. आपण करायला वाळकाच्या खिसाचेच थालीपीठ, पण अगोदर हे मिक्स का करून घ्यायचं आपल्याला, कारण एकदा वाळकाचा खीस झा-, टाकला तर सगळं ओलं होऊन जातं. मग आपलं तिखट मीठ जे पिठापर्यंत पोहोचायचं आहे ते पोहोचत नाही, ते वाळकालाच लागतं. म्हणून आपण अगोदर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर असं दोन चमचे तूप घालायचं, कारण याच्या याने काय होते, खुसखुशीतपणा आपल्याला जास्त येतो. त्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता जो वाळकाचा किस आपण तयार करून घेतलेला होता तो आपण आता त्यामध्ये त्या पिठामध्ये मिक्स करूया. कारण लास्टलाच किस मिक्स करायचा, अगोदर जर मिक्स कस केला पिठामध्ये तर आपल्याला तिखट मीठ छान मिक्स होत नाही. आता हे छान मिक्स होतं आणि हे एकदाच असं तिंबून उंडा वगैरे काही ठेवायचं नाही, कारण कसं होतं की जर आपण एकदाच उंडा तिंबून ठेवला आणि नंतर त्याचं करतो म्हटलं तर ते मीठ घातलेलं असतं, वाळकाला पाणी सुटतं, मग वरच्यावर ते उंडा तुमचा मळलेलं पीठ तुमचं पातळ होत राहतं. मग तुम्ही वरून त्याला साधं साधं पीठ टाकता तेव्हा काय होतं की त्याची चव कमी होऊन जाते, अशी खमंग चव राहत नाही. मग काय करायचं, आता तुम्ही मी पा कालवल्याप्रमाणे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा तुम्ही, मी वाळकाचा किस पिठामध्ये मिक्स केला आहे, जास्त ओला झाला नाही, जास्त पाणी पण सुटलं नाही आणि काहीच नाही. आता ह्याला मी चांगलं मिक्स करून घेते. आपण पाहू शकता आता आपण ह्याला चांगलं मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं चवीला मीठ कमी वाटत होतं मला, तर मी थोडंसं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला ओलं कसं करायचं, तर काय करायचं आता ह्याला असं ओलं पीठ तसंच ठेवायचं, कंप्लीट हात लावायचा नाही पाण्याचा. आता ह्याला ह्याला आपण लावणार आहे दही. दह्यानं अतिशय सुंदर आणि खुसखुशीत बनतं. असं आपल्याला याचं दही लावून ठेवायचं. आता हे कोरडंच पीठ राहतं दही लावल्यानंतर. अंदाजे एक अर्धी वाटी दही तुम्ही लावून ठेवलं तरी छान होतं. फक्त एकच आहे की वाळकाचं किंवा काकडीचं कशाचंही थालीपीठ असो, ते पाणी सुटलं की तुम्हाला वरच्यावर पीठ घालावं लागतं, आता घालावं लागत नाही. आता मी हे असंच ठेवणार आणि जितकं मला आपल्याला हवंय तेवढ्याच ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि आपण थालीपीठ बनवायचे. सगळ्याला पातळ आपल्याला करायचं नाही. आता आपण गॅस चालू करून त्यावर थालीपीठसाठी भांडं गरम करायला ठेवायला आणि आपण जे मळून घेतलेलं होतं पीठ तर त्याला आपण थोडासा पाण्याचा हात लावून घेऊया. आता दोन ते तीन चमचे असं तेल घालूया त्याच्यामध्ये. खमंग कुरकुरीत आपले थालीपीठ होतात आणि केल्यानंतरही आपण दोन दिवस खाऊ शकतो, इतके चांगले होतात ते. कारण याच्यामध्ये पाणी नाही ना, कारण पहिलं तर वाळकाला एवढं पाणी यायचं ना, पाणी टाकायचं किंवा दूध टाकायचं, असं दही टाकायचा फरकही पडत नव्हता. पण आता त्यामध्ये पाणी कमी आहे, पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे आता तुम्हाला दही दूध लावून घ्यावं लागते. असे चप्पट असे पतली अशी गोल करून त्यात टाकायचं आपल्याला.
आता आपण दुसरा पण घाणा टाकलेला आहे. छोट्या मुलांना हे खायला आवडतं, तर आपण ह्याच्यावर टाकू एक दोन. घराचे जे छोटे छोटे असतात बाळ, त्यांना खायला खूप आवडतं. मऊ वाफल्या जातं ते, खीस असल्यामुळे ह्याच्यात वाळकाचा छान वाफल्या जाते. परत एक दोन ते तीन मिनिटासाठी याला झाकून ठेवूया. मस्त वाफते ते. रंग किती सुंदर आलेला आहे. नक्कीच करून पहा, अतिशय खमंग रेसिपी. आणि ह्याच दिवसामध्ये छान वाळके येतात. आणि दोन मिनिटच वाफायचं बाकी राहिले. आता वाफले की आपण त्याला काढून घेऊया. आता झाले का आपण पाहूयात. वा मस्त. आता इकडली बाजू पण तुम्हाला दाखवते मी. इतकी छान गोल्डन कलरची झालेली आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
तर एकदम खमंग आणि क्रिस्पी असे वाळकाचे थालीपीठ तयार झाले आहेत. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि मी तुम्हाला यात प्रमाण देखील सांगितले आहेत. त्या प्रमाणानुसार जर तुम्ही हे थालीपीठ केले तर एकदम क्रिस्पी असे बनतील आणि खमंगही. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि हे थालीपीठ तुम्ही चटणी, लोणचं, दही, कैरीची चटणी यासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि भरपूर प्रमाणात कमेंट करा आणि रेसिपी पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.